बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सूरज महाडिक चॅनलमध्ये आणि तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर समजलं असेलच, आज गणेश चतुर्थी म्हणजे आपल्या कोकणातले गणपती आज येणार आहेत, म्हणजे सर्वीकडेच गणपती येणार आहेत. खास करून कोकणामध्ये जी मजा असते ते दाखवण्यासाठी मी हे ब्लॉग बनवतो आणि खूप मजेशीर असे ब्लॉग मी बनवतो असं वाटतं, कारण तुमचे व्ह्यू वगैरे येतात चांगले. रायगडमध्ये वसलेलं आमचं हे बोरीचामाळ गाव आहे आणि प्रत्येक घराघरामध्ये गणपती आज बसणार आहेत. प्रत्येक घराघरामध्ये एक आनंददायी वातावरण असणार आहे. आमच्याही घरी मस्त आनंददायी वातावरण आहे. सर्व ज्या आमच्या आई आहेत, आमच्या बहिणी आहेत, सर्व अशा मोदक वगैरे बनवत आहेत आणि माझे बंधू वगैरे सर्वांनी रात्री जागरण करून गणपती बसवण्याचा जो आरास असते, म्हणजे डेकोरेशन असतं, ते एकदम उत्तमरीत्या बनवलेलं आहे. ते तुम्हाला दाखवतो मी. आमचे सर्व महाडिक बंधू गणपती आणायला जात आहेत आणि कोकणामध्ये एक परंपरा असते अशी की गणपती एका ठिकाणी ठेवले जातात सगळ्यांचे, ते असे आम्ही मंदिरात ठेवतो आणि सर्व गणपती सर्व मिळून आम्ही गणपती आणायला जातो. तर सर्व आमचे हे सर्व फॅमिली.
गणपती बाप्पा, मंगलमूर्ती.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. नमो नमो तुझ श्री गणराया, बुद्धी द्यावी
नाही म्हणून बंद झाला तो.
तुझे गुण गाया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया.
नमो नमो तुझे श्री गणराया, नमो नमो तुझे श्री गणराया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया. मोरया.
हरी हरी हर. दामोदर बुवांचा. विजेसारखी तलवार चालवून गेला. अरे विजेसारखी तलवार चालवून गेला. विजयाच्या हिंदुस्थान हलवून गेला. अरे मुठभर मावळ्याला घेऊन हजारो सैतानाला लढून गेला. आणि असा एक मर्द मराठी शिवबा.
होऊन गेला. रक्षक महाराष्ट्राला शिवबा जन्माला आला. रक्षक महाराष्ट्राला शिवबा जन्माला आला.
अरे बाबा, कोण वाचतोय?
दिली मातेने तलवार माझ्या शिवबाला. दिली मातेने तलवार माझ्या शिवबाला.
वा. हा वाद आहे. राहुल मारा. असं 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 मारा.
थोर ही कीर्ती गणलीला, तुझी कला ही अपार, घेतो अवघा गणाला.
ऐक राधिके, तुला सांगितो श्रीकृष्ण माझं नाव. अग कंस मामाला मीच मारिल, गोकुळ माझं गाव. अग कंस मामाला मीच मारलं, गोकुळ माझं गाव.
राधिके, तुला सांगितो गोकुळ माझे नाव. ऐक राधिके, तुला सांगितो श्री नाव. कंस मामाला मीच मारिले, गोकुल माझे गाव. कंस मामाला मीच मारिले, गोकुल माझे गाव.
कालिया मर्दन केले यमुने डोहावरती.
यमुने डोहावरती, यमुने डोहावरती.
पुतनेचे ते विष प्यालो बसून छातीवरती.
बसून छातीवरती, बसून छातीवरती.
अरे गवळणीच्या वस्त्र पलवणी बसलो कलमावरती.
बसलो कलमावरती, बसलो कलमावरती.
आणि यशोदाईला ब्रह्मांड दिसलं, आणि यशोदाईला ब्रह्मांड दिसलं, कळला माझा बाप, अरे कळला माझा बाप. अरे कंस मामाला मीच मारलं, गोकुळ माझं गाव. अरे.
दुर्योधनाची चिरली, दुर्योधनाची चिरली. तुला सांगितो गोकुळ माझे नाव.
टाळ्या वाजवा, टाळ्या.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, श्री सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. जय जय रघुवीर समर्थ. ओम केशवाय नमः. ओम नारायणाय नमः. ओम माधवाय नमः. ओम गोविंदाय नमः. जय जय रघुवीर समर्थ. श्री महागणपते नमः. धूपं समर्पयामि. नमस्करोमि. जय जय रघुवीर समर्थ. ओम श्री दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. जय जय रघुवीर समर्थ. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आता. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, ईशान कोणाचे?
नमस्कार मंडळी, तर अशा तऱ्हेने आमची सकाळची जी गणपती स्थापन होतं, गणपती पूजन होतं ते केलं आणि आता होते पहिली आरती.
उसाचा काला आला, आठवा अवतार आला, मायेने केला इशारा, वैरी मामाला राग आला. मायेने केला इशारा, वैरी मामाला राग आला. धाव धाव सुदाम धावते, गोकुलानंद नाचते. धाव धाव सुदाम धावते, गोकुलानंद नाचते.
काय काय आहे? नाचणार आहे. आता अनाऊन्स करा, आता अनाऊन्स करा. उद्या नाच आहे आपला लेडीजचा. किती वाजता आहे? फायनल झाला ना की आपल्या महिलांच्या ग्रुपमध्ये टाकून द्या. काय नाही, मेसेज टाकून द्या. पसरते बाकी पसरते. हे गणराया देवा आलो तुझ्या दर्शना, हे गणराया देवा आलो तुझ्या दर्शना, आशीर्वाद द्या बालकाला. परिमळ बनविला गण. भक्ती भावाने आलो गुण गाया, नाम
देवाच्या दरबारी कष्ट सुचले हाक मारली आलया भक्ती भावाने आलो गुण गाया नाम
.
यो भक्ती भावाने आलो गुण गाया, नाम हे घेऊ दे.
गणपती बाप्पा
ओ रेड्यामुखी वेदा, ओ रेड्यामुखी वेदा. हा विठ्ठल वेदा, विठ्ठल वेदा. समर्थ विश्वविधाता. अंतर्यामी तू भगवंता, अंतर्यामी तू भगवंता. आलो गुण गाया, नाम हे
हळू हळू, हळू नका, हळू घ्या, हळू.